आम्ही प्रोमो पाहिला, म्हणजे सगळे प्रोमो खूप छान होते, पण एक आवडलेली गोष्ट म्हणजे तू खोटी सही करतोस. केल्यात का दोघांनी कधी लहानपणी शाळेत वगैरे असं?
खोटी सही नाही केली आहे, पण मी खोटं म्हणजे मित्राचे पालक म्हणून बोलणे आणि हे अशा काही गोष्टी केल्यात. कारण मग काही जरा झालं कॉलेजमध्ये हे, तर मग त्यांचं असं असायचं की परगावी राहायचो आम्ही, त्यामुळे आम्हाला, मी बार्शीचा असल्यामुळे शिकायला पुण्यात होतो, तर असे जे आमचं हॉस्टेलवाले जे सगळी पोरं असायची, ह्यांचं काही झालं काही प्रॉब्लेम, तर मग असं असायचं की घरी फोन लाव आधी, किंवा आयदर भेटायला बोलव किंवा हे कर, भेटणं टाळायचं. त्यामुळे मी कॉलेजमध्ये सांगायचं नाही मग हे काम आहे ते काम आहे, ते त्यांना नाही येऊ शकत, खूप लांब राहतात, 400 किलोमीटर आहे इथनं वगैरे वगैरे सगळी काम. मग ते म्हणायचे फोन तरी लावून दे. मग ते सगळे फोन नंबर सेव्ह करणं की माझा नंबर त्यांनी बाबा म्हणून सेव्ह करणं, मग सांगणं की आता या वेळेला फोन येईल हां, मग त्याच्या मागची ती सगळी हिस्ट्री डिलीट करणं, हे करणं आणि मग तो फोन म्हणून बोलणं आपण वडील म्हणून. सो हे बऱ्याचदा <laughs> बऱ्याचदा केलं आहे. माझा मामा म्हणून एका वेगळ्यालाही नेलं आहे मी, जो माझा बाहेरच्या सर्कलचा मित्र होता त्याला नेणे वगैरे हे केलं आहे. खोटी सही करायची वेळ कधी आली नाही, ती येऊही नाही. <laughs>
नाही, मी माझ्या रिपोर्ट कार्डवरती कायम खोट्या सह्या माझ्या आईच्या अशा मारल्यात जणू माझी आईच सिग्नेचर करते. आत्ता माझी आई इथे होती, हा प्रश्न विचारला असतास तू, जर तिने ऐकला असता तर ती स्वतःच रिॲक्ट झाली असती की ही अजिबात खोटं बोलताच कामा नये. मी खूप सह्या केल्यात आणि मी खूप माझ्या आईचा मारही खाल्लाय त्याच्यामुळे. पण आत्ता 18 वर्षाच्या झाल्यानंतर जेव्हा आपल्याला एक छान समज येते तेव्हा कळतं की कुणाची तरी वेगळी सही करणं हा किती मोठा गुन्हा आहे.
सही करणं.
पण रिपोर्ट कार्डसाठी मार वाचवण्यासाठी मी तो गुन्हा केलेला आहे लहानपणी. <laughs>